आपले शेतकरी मित्र केरन प्रतिनिधी श्री भगवान गायकवाड हे त्यांच्या गावाच्या प्लॉटला <clears throat> फवारणी करते. आपण त्यांच्यावर चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपण अ, केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापर करताय?
मी गेल्या तीन वर्षापासून वापर करतोय.
काय अनुभव आला आपल्याला?
अनुभव म्हणजे तिकडं फ्लावर करेल आहे, ती चुनखड, अगदी चुनखड आहे आणि पाण्यात क्षार आहे, पण एकदम जबरदस्त प्लॉट झालेला आहे.
हां.
ते आता ओरिकेन ह्या गावासाठी स्प्रे करून राहिलो फुटे होण्यासाठी.
बरं. बरं, गहू कशी आज परिस्थिती कशी सध्या गव्हाची?
पूर्णपणे पातळ पडलेलं आहे.
बरोबर ना?
हो.
फुटे होणं अत्यंत गरजेची, जास्त फुटे, बरोबर?
हो.
<clears throat> किती प्रमाण घेतलं आहे ओरिकेनचं?
हे पंपाला ऐंशी, वीस लिटरच्या पंपाला ऐंशी.
ओके, आणि स्टिकॉन?
स्टिकॉन दहा.
हा शेजारचा प्लॉट आपले शेतकरी मित्र केरन टेक्नॉलॉजी सात वर्षापासून वापरते, त्यांचा कसा दिसतोय?
एकदम जबरदस्त कोबी झाली.
बरोबर ना?
हो.
एकच नंबर प्लॉट आहे. सहा ते सात वर्षापासून केरन तंत्रज्ञान वापर करणारे आपले शेतकरी मित्र श्री विलासराव लोखंडे, राहणार जिवाळी, यांचा कोबीचा प्लॉट आहे हा.